मर्द को दर्द नही होता. सोशल मीडिया जसे जसे वापरू लागलो तसे तसे अनेक नवीन दिवसांचे शोध लागत गेले. आज काय अमका डे, उद्या काय दुसरा डे असं हे डे पुराण ही असतं आणि ते साजरं करायचं असतं तेही समजलं. महिला दिन असेल तर महिला कशा शोषित, सोज्वळ आणि दीन असतात याचे गोडवे गायले जातात. तर कुठे महिला किती सक्षम आहे, धाडसी आहे, कर्तबगार आहे याचे कौतुक केले जाते. तसाच 19 नोव्हेंबरला जागतिक पुरुष दिवस आहे. आता हा कसा साजरा करावा बरे? प्रश्न पडला ना तुम्हाला? आता स्त्री पुरुष समानता सगळीकडे आहे तरीही आम्ही महिला बस, रेल्वे, नोकरी अशा ठिकाणी हमखास आम्ही महिला आहोत, इथे आम्हाला आरक्षण आहे म्हणून त्या बिचाऱ्या पुरुषावर हुकूमत गाजवणार. त्याला लहानपणापासूनच एक गोष्ट हमखास शिकवली जाते ती म्हणजे तू मुलगा आहेस, तू स्ट्राँगच असायला हवे, तुला किती त्रास झाला तरी रडत बसायचे नाही. कारण आपण ही म्हण ऐकली आहे की मर्द को कभी दर्द नहीं होता. कितीही भावनिकदृष्ट्या तो खचला असेल तरीही त्याने अश्रू नाही गाळायचे. कुठे एखाद्या स्त्रीवर अत्याचार झाला तर अत्याचार करणारा पुरुष, मग काय एकदाच सगळे पुरुष नालायक असतात हा शिक्का त्याच्या माथी मारला जातो. याला अपवादही असतात हे सहजासहजी विसरले जाते. घरात पण बायकोचे राज्य असते काही ठिकाणी. मग त्याने फक्त ऐकायचे काम करायचे. तिला उलट उत्तर नाही द्यायचे. बऱ्याच वेळेस पुरुष आपल्या मुलाकडे बघून गप्प बसत असतो. आज काय स्वयंपाकाचा कंटाळा आला, अहो जरा भाजी पार्सल मागवता का? त्याने काहीही प्रत्युत्तर न देता भाजी मागवणे. तब्येत ठीक नाही, जरा कपडे मशीनला लावता का आणि सुकायलाही टाका. त्याने न कुरकुर करता ही कामे करायची. काही ठिकाणी तर भांडीसुद्धा घासायला सांगतात. मी स्वतः हे कुठेतरी पाहिलेलं आहे म्हणून सांगत आहे. बायकोला मदत म्हणून थोडं काम करणं वेगळं आणि तिच्या दहशतीखाली काम करणं हे वेगळं. एकीकडे धावती लाईफस्टाईल, वाढती स्पर्धा, त्यातून येणारे नैराश्य, विभक्त कुटुंब पद्धती, वाढलेला सोशल मीडियाचा वापर आणि कमी झालेला संवाद त्यामध्ये वाद वाढून वैवाहिक जीवन अडचणीत येते. अशावेळी अनेकदा फक्त पुरुषाला जबाबदार धरलं जातं. उच्चशिक्षित आणि असलेला भलामोठा पगार त्यामुळे बायका कधी इतक्या आत्मकेंद्रित आणि हट्टी बनल्या आहेत. त्यातून कायदा महिलांच्या बाजूने, मग काय पुरुषाचे आवाज जरी चढवला तरी घरगुती हिंसाचाराची केस करेन अशी धमकी महिला सर्रास देतात. मग तुम्ही म्हणाल स्त्रीवर पण अत्याचार होतो, हुंडाबळी, बलात्कार, मानसिक टॉर्चर. हो, पण त्यामुळे पुरुष सुरक्षित आहे किंवा सुखी समाधानी आहे असं नाही म्हणता येणार. जरा आजूबाजूला नजर टाकली तर हमखास एक घर सोडून एका घरात पुरुषालाही टॉर्चर केले जाते. त्यात भर म्हणजे मुलीच्या आई-वडील. तू काही काळजी नको करू, आम्ही आहोत तुझ्यासोबत असे आश्वासन मग काय?
हम करे सो कायदा अशी वृत्ती स्त्रियांमध्ये बळावत चालली आहे. शहरात घडणाऱ्या उदाहरणांपैकी बोलायचे झाल्यास दोघांच्या जाडजूड पगारामुळे अतिआत्मविश्वास आणि हट्टीपणा यांच्यातून विवाद संवाद वाढतो. बरेचसे कायदे स्त्रियांच्या बाजूने असल्यामुळे अशावेळी स्त्रिया त्यांचाही दुरुपयोग करून नवऱ्याला आणि कुटुंबियांना अडचणीत आणण्याची उदाहरणे आजकाल वाढलेली आहेत. मात्र सगळ्याच महिला अशा असतात असे नाही, यालाही अपवाद आहे. पण मला इतकंच म्हणायचं आहे की नाण्याची एकच बाजू न पाहता दोन्ही बाजू तपासून बघा. पुरुषही माणूसच आहे. त्यालाही मन, भावना आहेत. बहीण सासरी जाताना ढसाढसा रडणारा भाऊ, मुलीला निरोप देताना आतल्या आत रडणारा बाप, पत्नीच्या प्रसववेदना आपण वाटून नाही घेऊ शकत असं वाटून मनातूनच अस्वस्थ होणारा नवरा हा पण एक पुरुषच आहे. ही सगळी पुरुषाचीच रूपं आहेत. अन्याय फक्त स्त्रीवर होतो आणि तिलाच मानसिक आधाराची गरज असते या ठराविक मांडणीतून बाहेर येऊन पुरुषावर होणाऱ्या अन्यायाची ही तितक्याच संवेदनशीलपणे नोंद व्हावी असं वाटते. मानसिक खच्चीकरणामुळे आत्महत्या केलेल्या पुरुषांची संख्या महिलांपेक्षा अधिक जास्त आहे. मर्द को दर्द नहीं होता या वाक्याला भीक न घालता त्याच्या वेदना, त्रास, त्याला झालेल्या वेदना घ्यायचा प्रयत्न करावा. महिला दिन साजरी करतो तसेच पुरुष दिनही साजरे व्हावेत. यात स्त्री अत्याचाराबद्दल जशी दखल घेतली जाते तसेच पुरुष अत्याचाराबद्दलही आवाज उठवायला हवा. अन्याय फक्त स्त्रीवर होतो या मानसिकतेतून लवकरात लवकर बाहेर येणे गरजेचे आहे. नाहीतर खरंच पुरुष हा दिन म्हणूनच कायम अपेक्षित किंवा उपेक्षित राहील असं मला वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही नवीन कथा कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि हो, नवनवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी किंवा वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.